ladki bahin yojana आणि या योजनेच्या विषयी जो Kyc चा एक मुद्दा आहे आणि तो मुद्दा म्हणजे Kyc ची मुदत वाढ होणार का, कारण यावर प्रचंड लाडक्या बहिणींनी हा प्रश्न विचारलेला आहे आणि खास करून या Kyc ची मुदत अगदी एकदम उंबरवट्यावर टेकलेली आहे की पटकन तुम्हाला असं वाटेल की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये Kyc ची मुदत संपेल आणि त्याच्यानंतर मग आम्ही Kyc कसं करणार. तर पहिला मुद्दा लक्षात ठेवा, ज्यांना ज्यांना Kyc करता येत आहे तर त्यांनी अठरा नोव्हेंबरपर्यंतच Kyc करायची आहे. आणि सर्वात अगोदर शेवटची तारीख Kyc ची कोणती आहे ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आली होती. पण आता त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Kyc च्या या अठरा नोव्हेंबरच्या नंतर पण Kyc प्रक्रिया सुरू राहणार का किंवा Kyc मुदत वाढ मिळेल का, अशा प्रकारचा प्रश्न आणि त्याच प्रश्नाचं उत्तर अगदी तुम्हाला कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी सतराव्या हप्त्याचं अर्थात नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे कोणी जर सांगितलं असेल वितरण सुरू झालं वगैरे तर त्यावर तुम्ही साफसाफ दुर्लक्ष करा. आज बघा, आज दहा तारीख आहे, आज सोमवार आहे, नोव्हेंबरची दहा तारीख आहे आणि या महिन्यामध्ये जी आर येण्याची शक्यता फार कमी आहे, परंतु यायला पाहिजे. बघा दहा तारीख आहे आणि या पुढील नोव्हेंबरच्या ज्या महिन्यामध्ये, या संपूर्ण महिन्यामध्ये जे आहे तुम्हाला Kyc ची प्रक्रियेचा जर विचार केला तर या महिन्याच्या अठरा तारखेपर्यंतच म्हणजे नोव्हेंबरच्या अठरा तारखेपर्यंतच Kyc च्या आपल्याकडे मोजून काही दिवस आहेत. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे सातच्या नंतरचा जो आठवा दिवस आहे म्हणजे अठरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबरपर्यंतची मुदत वाढ आहे. अठरा नोव्हेंबरच्या पुढे परत पंधरा दिवस म्हणजे इथून पुढे पंधरा दिवस जे आहे जे पूरग्रस्त भाग आहेत तिथल्या लाभार्थ्यांना ती मुदत वाढ मिळणार आहे, पण सर्वांना नाही. पण आता एक त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा, मग बाकी लाभार्थ्यांना अठरा तारखेच्या आत ज्यांना दुसरा आधार नंबरचा प्रश्न सुटला नाही मग त्यांना Kyc कशी करता येणार. मग त्यासाठीच हा मुद्दा मांडला आहे की मी की लाडकी बहीण योजनेच्या Kyc मध्ये मुदत वाढ मिळेल का, तर माझं तरी त्याच्यामध्ये मत असं आहे की यावेळेस लाडकी बहीण योजनेच्या Kyc च्या मुदत वाढ प्रक्रियेमध्ये एकंदरीत मुदत वाढ होण्याची शक्यता ही फार अधिक आहे, म्हणजे दाट शक्यता आहे की तुम्हाला मुदत वाढ मिळणार आहे. आता त्याचे काही कारणं पण आहेत आणि त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लाखो लाडक्या बहिणींची Kyc अजूनही बाकी आहे, यामुळे Kyc ची प्रक्रियेमध्ये एकंदरीत वाढ होऊ शकते. दुसरा प्रश्न, आधार कार्ड जो आहे, दुसरा आधार कार्डचा मुद्दा, या मुद्द्याच्या प्रश्नाचं अजूनही उत्तर आलेलं नाही. हा प्रश्न प्रश्नच राहिलेला आहे, याचं उत्तर आलं आहे का, तर उत्तर नाही आलेलं आहे. त्यामुळे हा एक मुद्दा मार्गी लागणं जे आहे अपेक्षित आहे, त्यामुळे Kyc च्या प्रक्रियेमध्ये एकंदरीत वाढ होणार आहे किंवा होण्याची शक्यता आहे, होणार आहे म्हणल्यापेक्षा होण्याची शक्यता आहे आणि तीच होईल असं माझं मत आहे. त्यानंतर बघा काही मुद्दे सोडवणे गरजेचे आहे, जसं की उदाहरणासाठी सांगतो आहे, ज्या लाडक्या बहिणींना Kyc करण्यासाठी त्यांचा आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक नाही त्या लाडक्या बहिणी असू शकतात. जसं की अशा काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना Kyc करण्यासाठी सर्व्हर स्वतः सरकारच्या वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आजही एखाद्या लाडक्या बहिणीला Kyc ठरवलं करायचं तर पुढील दहा दिवसामध्ये पण Kyc होईल का यावर पण प्रश्नचिन्हच लागू शकतो, कारण ती वेबसाईटवर व्यवस्थित धडाची वेबसाईट चालतच नाही, सर्वांना माहीत आहे. संध्याकाळी करा, मग मॅक्झिमम लाभार्थ्यांनी तर संध्याकाळीच Kyc केलेली आहे, तरी पण ती वेबसाईट वेबसाईट जी आहे ती चालत नाही. आणि त्याच कारणामुळे त्या वेबसाईटचा जो टेक्निकल प्रॉब्लेम आहे तो बी काय साधारण प्रश्न नाही आहे, खूप मोठा प्रश्न आहे की बऱ्याचशा लाड-, लाडक्या बहिणींना जे आहे Kycच करता येत नाही, सेकंड ओ टी पीच जात नाही, सात सात आठ आठ दिवस झाले त्या लाडक्या बहिणी ट्राय करतायत. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करता आणि यापूर्वी बघा लाडक्या बहीण योजनेचे ज्यावेळेस फॉर्म सुटले होते त्यावेळेस पण फॉर्ममध्ये पण जे आहे वाढ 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 करण्यात आलेली होती, मुदत वाढ देण्यात आली होती की बाबा आता परत ज्यांचे राहिले असेल त्यांनी भरून घ्या, त्यानंतर आता ज्यांचे राहिले असेल त्यांनी भरून घ्या. त्याच प्रकारे ज्यांची Kyc राहिली आहे तर त्यांना मुदत वाढ मिळण्याची शक्यता पण त्याच आधारावर जास्त आहे. हे तर मुद्दे आहेतच की वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, दुसरा आधार कार्डचा प्रश्न सुटला नाही, टेक्निकल कारणं आहेत, लाडक्या लाखो लाडक्या बहिणींची Kyc अजून बाकी आहे आणि त्यामुळे एकंदरीत या Kycच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे अठरा नोव्हेंबरच्या नंतर पण Kycमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. आणि माझ्या मते तर वाढ म्हणल्यापेक्षा मी असं म्हणेल जोपर्यंत काही फंडामेंटल प्रश्न सुटत नाही त्या योजनेचे, म्हणजे दुसरा आधार नंबरचा प्रश्न, त्यानंतर त्या वेबसाईटवरती हळूहळू Kyc होती आहे. तर आता बघा ना, Kyc होत होत आली तरी पण वेबसाईट चालत नाही, कमाल आहे का नाही? खरं तर आता वेबसाईट चालायला पाहिजे पण चालते की व्यवस्थित नाही, म्हणजे याचा अर्थ Kyc बऱ्याचशा लाडक्या बहिणींची बाकी आहे, अन्यथा वेबसाईट तर सुरळीत चालायला पाहिजे. वेबसाईट आजही चांगली चालत नाही, सर्वात महत्त्वाची रिॲलिटी आहे. तर त्यामुळे एकंदरीत Kycच्या याच्यामध्ये म्हणजे मुदतवाढ प्रक्रियेमध्ये सरकारने पण लक्ष द्यायला पाहिजे आणि Kycची मुदतवाढ वाढून द्यायला पाहिजे. लाडक्या बहिणींचा उरलेला जो Kyc संदर्भातला प्रश्न आहे तो तर सोडवायलाच पाहिजे, पण या Kycची मुदतवाढ नक्कीच या राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, सर्वांच्या आपल्या लाडक्या मंत्री, त्या देखील या Kycच्या लाडक्या बहिणींना अन्याय होऊ नये म्हणून त्यांना Kycची मुदतवाढ देतील. येणारा वेळ काळ तर माझ्या मते तर त्याचं उत्तर होय आहे, मुदतवाढ मिळेल, पण येणारा वेळ काळ ठरवेल. पण अठरा नोव्हेंबरच्या आत जर शक्य असेल, ज्यांना ज्यांना Kyc करण्याची पर्याय व्यवस्था संपूर्ण उपलब्ध असेल त्यांनी करा. ज्यांच्याकडे अडचण असेल त्यांचा, त्यांचा एक वेगळा मुद्दा असू शकतो, पण ज्यांच्याकडे Kyc करण्याचा व्यवस्था आहे तर त्यांनी नक्की करून घ्या, पण मुदतवाढ होण्याची शक्यताही फार अधिक आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.